आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. नांदगाव तालुक्याला लागून असलेल्या अगस्ती मुनींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या अंकाई किल्ल्याच्या पायथ्याला घनदाट झाडीत बिबट्याचं दर्शन झाल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. अंकाई किल्ल्यावर सध्या पर्यटकांचं प्रमाण वाढलं आहे. नैसर्गिक सौंदर्यानं नटलेल्या अंकाई किल्ल्यावर ट्रेकिंगला गेलेल्या पर्यटकांना बिबट्यानं दर्शन दिलं होतं. अंकाई टंकाई किल्ल्याजवळ दिनांक चार ऑगस्ट रोजी ट्रेकिंग करत असताना मनमाड मनपाचे माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, प्रवीण व्यवहारे, किरण भाबड, गणेश वाहळे वाहळे डॉक्टर भागवत दराडे यांना बिबट्याच्या हालचाली निदर्शनास आल्या व काही वेळानं प्रत्यक्षात बिबट्या निदर्शनात आला. यावेळेस वन्य प्राणी मित्र भागवत झालटे यांनी सांगितले की अंकाई, विसापूर, कातरणी, कातरवाडी, वडगाव, पंगू, रापली परिसरातील नागरिकांना परिसरात शेतीकाम करत असताना सावधानी बाळगावी. तसेच श्रावण महिना चालू झाला असून या काळात नागरिक भाविक देवदर्शनाला व पर्यटनाला अंकाई टंकाई किल्ल्यावर येतात. त्यामुळे सगळ्यांनी ट्रेकिंग व देवदर्शन, डोंगर भ्रमंती करताना किंवा डोंगरावरती चढताना व परिसरात रात्री अपरात्री काम करत असताना सावधानी बाळगावी, असं वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांनी पत्रकारांना माहिती दिली आहे. काल सकाळी सात वाजता अंकाई डोंगरावरती ट्रेकिंग करत असताना परिसरात दोन तीन बिबटे असल्याची माहिती वन्य पशु प्राणीमित्र भागवत झालटे यांनी दिली. श्रावण महिन्यात अंकाई किल्ल्यावर अगस्ती मुनींच्या व महादेवाच्या दर्शनाला जाणाऱ्यांचं प्रमाण अधिक असतं. अशा सर्व भाविकांनी, पर्यटकांनी तसेच नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन वन विभागानं केलं आहे. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.